नमस्कार. पाहता क्षणी खावंसं वाटणारं लाल भडक असं टोमॅटोचं सार आज बनवूया. अगदी झटपट, टोमॅटो न वाफवता पटकन तयार होतं आणि साहित्यही खूप कमी लागतं या सार बनवण्यासाठी. यासाठी मी पाच मीडियम साईजचे लाल टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटोचा वरचा भाग असा सर्व टोमॅटोचा काढून घ्यायचा आणि टोमॅटोचा अर्धा भाग करून यामधील बिया आहेत त्या काढून घ्यायच्या. अगदी झटपट आपला टोमॅटोचं सार बनवून तयार होतं. रोज रोज वरण भाजी आमटी खाऊन कंटाळा आला असेल आणि उन्हाळ्यामध्ये काही भाजीही नसेल तर तुम्ही असा हा टोमॅटोचा सार अगदी झटपट बनवून तयार होतो. भाताबरोबर किंवा पुलाव राईसबरोबर खूप छान लागतो, भरपूर टेस्टी लागतो. यासाठी तुम्ही हा एकदा बनवून पहा. तोंडाला चव नसेल तर या साराने आपल्या तोंडाला छान अशी चव येते. आता हे सर्व टोमॅटो असे कापून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला याची पेस्ट करता येते छान. तर यामध्ये मी थोडंसं ओलं खोबरंच घेणार आहे वाटण्यासाठी आणि ज्या बिया आपण काढलेल्या होत्या त्याचा रस आपण काढून घ्यायचा आहे सर्व चाळणीमध्ये घालून. आणि यासाठी आपण थोडं ओलं खोबरं घेतलं आहे, एक चमचा धने, चार लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. आल्याने याचा खूप छान असा फ्लेवर येतो आणि खूप चविष्ट लागतं. आता हे स-, एकदम आपल्याला बारीक वा-, मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि फोडणीसाठी चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आणि पाच सहा कढीपत्त्याची पाने घ्यायची आहेत. दोन चमचे काश्मीरी आणि बेडगी मिरचीची पावडर घेतली आणि कलर खूप छान येतो आणि थोडीशी हळद घ्यायची. आता तुम्ही याची तुपाची फोडणी देऊ शकता किंवा तेलाचीही देऊ शकता. मी तेल घेतलं आहे आणि पाच सहा मेथीचे दाणे घ्यायचे आणि खूप खमंग असं छान लागतं टोमॅटोचं सार. आणि पाव चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे फोडणीमध्ये, थोडंसं हिंग घालायचं आणि लसूण आणि कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. लसूण लालसर झाला की यामध्ये आपण जो मसाला घेतला आहे सर्व तो घालून घ्यायचा. गॅस स्लो ठेवायची, नाहीतर आपला मसाला करपून जाईल. स्लो गॅसवर मसाला थोडासा भाजला की आपण जे वाटण करून घेतलं आहे ते यामध्ये घालून छान असं मिक्स करायचं. आणि तू तुम्हाला ज्याप्रमाणे आवडत असेल तेवढं पाणी घाला, घट्ट किंवा पातळ लागत असेल त्याप्रमाणे. जास्त घट्टही छान लागत नाही, थोडा मीडियममध्ये आपण तयार करायचं, खूप पातळही नाही बनवायचं. आणि एवढ्या प्रमाणामध्ये चार लोकांसाठी हे सार अगदी व्यवस्थित बनवून तयार होतं.
आता यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घालणार आहे, भरपूर घट्ट आहे हे. आणि आपल्याला हे टोमॅटोचं सार पाच ते सहा मिनिट छान असं बारीक गॅसवर उकळून घ्यायचं आहे. याने आपले टोमॅटो छान शिजला जाईल आणि त्याचा कच्चेपणाही लागणार नाही. आता उकळी आली तर त्याला बघा कलरही खूप छान येतो उकळल्यानंतर. आता उकळी आल्यानंतर गॅस कमी करायची आणि बारीक गॅसवरती ते छान उकळून द्यायचं. आवडीप्रमाणे मीठ घालायचं. उकळल्यानंतर यामध्ये शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त असं छान तयार होतं आपलं टोमॅटोचं सार. अगदी लाल भडक असं छान दिसतं. रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.